भावी शिक्षक बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमच्या आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. TAIT परीक्षा 2025 5 जून रोजी संपलेली आहे. त्यानंतर आता पुढील महत्त्वाच्या प्रक्रिया कोणत्या असणार आहेत त्याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला हे माहीत असायला पाहिजे की TAIT परीक्षा 2025 जी पार पडलेली आहे, जी 8 दिवस चाललेली होती, 27 तारखेपासून 30 तारखेपर्यंत, 27 मे ते 30 मे, त्यानंतर 2 जून ते 5 जून अशा 8 दिवसांमध्ये एकूण 24 शिफ्टमध्ये ही परीक्षा पार पडलेली आहे. दर दिवशी 3 शिफ्ट होत्या. आता याच्यानंतर नॉर्मलायझेशन का होणार आहे निकालाचे? 2023च्या परीक्षेमध्ये सुद्धा निकालाचे नॉर्मलायझेशन झालेले होते, यावेळेस सुद्धा निकालाचे नॉर्मलायझेशन होणार आहे म्हणजे आहेत. आता हे कशासाठी होणार आहे, त्या कशा पद्धतीने होत असतं, तर बघा त्यासाठी IBPS काय करत असतं, या फॉर्म्युल्याचा वापर करत असतो. फॉर्म्युला समजून घ्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीनं फॉर्म्युला सविस्तर आपल्याला बघता येतो. फॉर्म्युला तुम्हाला या ठिकाणी लक्षात येणार आहे. बघा, IBPS has adopted a prefix formula to calculate the normalize marks. This formula is also known as normalize marks calculator. आता तुम्हाला सर्च करता आलं तर तुम्ही करून घेऊ शकता गुगलवरती, किंवा या ठिकाणी आम्ही हा फॉर्म्युला तुमच्यासाठी दिलेला आहे, खूप शोधून शोधून आणलेला आहे. आणि या पद्धतीनं तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीनं निकाल नॉर्मल होण्यासाठी हा फॉर्म्युला वापरात येत असतो. आता थोडक्यात हा थोडासा अवघड आपल्याला या ठिकाणी फॉर्म्युला जाणार आहे, थोडक्यात समजून घ्यायचं तर ज्या शिफ्टचा पेपर अवघड आलेला होता इतर शिफ्टच्या तुलनेमध्ये त्या शिफ्टचे मार्क थोडेसे वाढलेले आपल्याला बघायला मिळू शकतात आणि सर्वांना एकाच पातळीवर आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी या फॉर्म्युल्याद्वारे करण्यात येत असतो. एवढं समजून घ्यायचं आहे. पेपर अवघड असेल तुमच्या बॅचचा आणि इतर बॅचचा सोपा असेल तर त्या ठिकाणी मार्क तुमचे वाढणार आहेत. तुमचा पेपर सोपा असेल इतर बॅचच्या तुलनेमध्ये तर त्या ठिकाणी तुमचे मार्क कमी होऊ शकतात. या ठिकाणी अशा पद्धतीने हा फॉर्म्युला आपल्याला लक्षात येतो. यानंतर बघा आता पुढील प्रक्रिया काय असणार आहे. बघा, आता सुरुवातीला सांगितलं 5 जून रोजी या ठिकाणी परीक्षा संपलेली आहे. त्यानंतर आता या ठिकाणी नॉर्मलायझेशनची प्रक्रिया होऊन आपला निकाल लागणार आहे. परंतु यामध्ये काय आहे बघा, जे D.Ed B.Ed appear student आहे त्यांच्यासाठी या ठिकाणी त्यांनी शासनानं म्हणजे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेनं नोटिफिकेशन काय सांगितलेलं होतं की तुमचा निकाल आम्ही राखून ठेवणार आहोत, ज्यावेळेस तुम्ही आम्हाला फायनल निकाल दाखवणार आहात D.Ed B.Ed pass झाल्याचा, त्यानंतरच आम्ही तुमचा या ठिकाणी निकाल दर्शवणार आहोत. मग त्यासाठी थोडासा कालावधी या विद्यार्थ्यांना लागू शकतो. म्हणजे अगोदर अशा विद्यार्थ्यांचा या ठिकाणी निकाल जाहीर होईल की ज्यांच्यामध्ये या ठिकाणी ॲपियर कोणीही नव्हतं, मग अशा विद्यार्थ्यांना अगोदर निकाल बघायला मिळेल. त्यानंतर 8-15 दिवसाच्या नंतर म्हणजे ज्यावेळेस MSC आपल्याला या ठिकाणी लिंक उपलब्ध करून देईल निकाल अपलोड करण्यासाठी D.Ed किंवा B.Edचा, त्यानंतर त्या संबंधित विद्यार्थ्यांना त्यांचा त्यांचा निकाल बघायला मिळणार आहे. म्हणजेच निकाल त्यांचा होल्डवर ठेवण्यात येणार आहे काही दिवस, जोपर्यंत ते त्यांचा ॲपियरचा निकाल म्हणजेच ते पास झालेले आहेत D.Ed किंवा B.Ed हे दाखवून देत नाहीत तोपर्यंत. म्हणजे यासाठी 8 दिवस त्यांना जास्तीचे मिळू शकतात निकाल लागल्याच्या नंतर. आता निकाल लागल्याच्या नंतर काय होणार आहे बघा, निकालानंतर आपल्याला काय करावं लागतं की आपले जे गुण आहेत आपल्याला TAIT 2025 परीक्षेमध्ये मिळालेले त्या गुणांच्या आधारे आपल्याला काय करायचं असतं, पवित्र पोर्टलवरती नोंदणी करायची असते. आता हे लक्षात घ्या, अत्यंत महत्त्वाची नोंदणी असते. यासाठीची वेबसाईट आहे mahateacherrecruitment.org.
तर या ठिकाणी त्या ठिकाणी जर आपण गेलो तर तुम्हाला दोन टॅब बघायला मिळतात सध्या तरी, TAIT 2017 आणि TAIT 2022. निकाल लागल्याच्या नंतर तिसरी टॅब तिथं तुम्हाला बघायला मिळणार आहे TAIT 2025 आणि त्या संदर्भातील सविस्तर माहिती, सर्व माहिती पुस्तिका त्या ठिकाणी वेबसाईटवरती दिलेली असतात. कशा पद्धतीने तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, काय काय या ठिकाणी अपलोड करावी लागणार आहेत, या ठिकाणी जवळपास सगळे कागदपत्रे तुम्हाला अपलोड करावी लागणार आहे. आणि ही अपलोड करताना जी दिनांक त्यांनी दिलेली होती आपल्याला 14 मे 2025 तिथपर्यंतचीच कागदपत्र आपल्याला लागणार आहेत. नॉन क्रिमिनलच्या सर्टिफिकेटच्या बाबतीमध्ये त्यांनी सांगितलं होतं तुम्हाला ते सर्टिफिकेट नंतर भेटलं तरीही चालेल, फक्त त्याच्यावरची डेट मात्र 14, जी पावतीची आहे डेट ती 14 मे 2023 किंवा त्यापूर्वीची लागणार होती, त्या पद्धतीने तुमच्याकडे ती पावती लागणार आहे. पावती आपल्याला अपलोड करायची नसते, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटच अपलोड करायचं असतं. सर्व माहिती सविस्तर त्या ठिकाणी भरावी लागणार असते. त्यानंतर सर्व कागदपत्रे देखील आपल्याला अपलोड करायची असतात. आता नोंदणी पूर्ण झाल्याच्या नंतर एक सेल्फ सर्टिफाय नावाची प्रक्रिया असते. या प्रक्रियेमध्ये काय असतं की तुम्ही हे मान्य करता की तुम्ही दिलेली सर्व माहिती ही खात्रीशीर आहे, विश्वासार्ह आहे आणि अगदी अचूक तुम्ही माहिती देत आहात, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दोष नाही, कुठल्याही प्रकारची चुकी नाही. मग यासाठी तुमच्या मोबाईलवर OTP येतो. OTP टाकल्यानंतर तुमचा अर्ज हा तुमची नोंदणी प्रक्रिया ही सेल्फ सर्टिफाय होते, म्हणजे तुम्ही स्वतः खात्री त्यांना करून देता की सर्व प्रक्रिया तुम्ही व्यवस्थित केलेली आहे. त्याच्यानंतर मग तुमचा अर्ज तुम्हाला, तुमची नोंदणी तुम्हाला PDF स्वरूपामध्ये डाउनलोड करून घेता येते. यासाठी मग तो जी नोंदणी आहे ती तुमच्याकडे जपून ठेवायची असते. ती सेल्फ सर्टिफाय केलेली जी प्रत आहे ती प्रत तुमच्याकडे जपून ठेवायची असते. मग त्यानंतर काय होतं, त्यानंतर काही दिवस झाल्याच्या नंतर तुम्हाला रिक्त जागेनुसार जाहिरात प्रसिद्ध करण्यात येतात. मग तुम्हाला या ठिकाणी जाहिरातीतून माहिती मिळते की कोणत्या ठिकाणी किती किती जागा उपलब्ध आहेत, संवर्ग कोणता आहे, समांतर आरक्षण कसं आहे, सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी जाहिरातीतून त्यानंतर मिळणार आहे. कधी सेल्फ सर्टिफाईडची प्रक्रिया संपल्याच्या नंतर जाहिराती प्रसिद्ध होतील तेव्हा. त्यानंतर मग त्या जाहिरातीच्या अनुषंगाने आपल्याला काय सांगण्यात येतं की कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त या ठिकाणी कितीही तुम्ही प्रेफरन्स देऊ शकता, तुमच्या गुणांवर आधारित त्या पद्धतीने तुम्हाला प्रेफरन्स देता येतात. याच्यामध्ये विना मुलाखत आणि मुलाखतीसह अशा सर्व प्रकारच्या संस्था येत असतात, त्यासाठी तुम्ही प्राधान्यक्रम द्यायचे असतात. त्यांचे जे वेळापत्रक आहे ते वेळोवेळी प्रकाशित होत असते पवित्र पोर्टलवरती, म्हणजेच mahateacherrecruitment.org या वेबसाईटवरती. त्यानंतर प्राधान्यक्रम या ठिकाणी त्याचा कालावधी संपल्याच्या नंतर निवड यादी लागते. निवड यादी सुरुवातीला विना मुलाखत संस्था ज्या असणार आहेत त्याच्यामध्ये आपण सांगू शकतो अशा संस्था ज्यांनी विना मुलाखत हा पर्याय निवडलेला आहे, त्याच्यामध्ये जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगर परिषद तसेच खाजगी अनुदानित संस्था ज्यांनी विना मुलाखत हा पर्याय निवडलेला आहे अशांची यादी सगळ्यात अगोदर लागते. मग यादी लागल्याच्या नंतर आपल्या यादीमध्ये जर नाव असेल तर त्यानंतर या ठिकाणी संबंधित संस्था या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे की कागदपत्र पडताळणी त्याचं वेळापत्रक कशा पद्धतीनं असणार आहे. मग त्या त्या तारखेला जाऊन तुम्हाला काय करायचं असतं, कागदपत्र आपले सर्व पडताळणी करून घ्यायचे असतात. जे तुम्ही ओरिजिनल अपलोड केलेले असतील पवित्र पोर्टलवरती त्यानुसार सर्व कागदपत्र पडताळणी तुमची होत असते. मग सर्व कागदपत्रांची पडताळणी झाल्याच्या नंतर सगळे कागदपत्र व्यवस्थित आहेत अशी खात्री पटल्याच्या नंतर संबंधित संस्था जी असणार आहे, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल, किंवा खाजगी अनुदानित संस्था असेल ती तुम्हाला प्रत्यक्ष नियुक्ती त्या त्या संस्थेची तुम्हाला नियुक्ती आदेश मिळणार आहे, देणार आहे. त्यानंतर मग नियुक्ती आदेशात नमूद केल्याप्रमाणे पुढची प्रक्रिया तुम्हाला पुढचे जे काही कागदपत्र असतील, त्यानंतर जे काही तुम्हाला वेळापत्रक दिलेले असेल त्याच्यानुसार तुम्हाला नियुक्ती आदेशात दिल्याप्रमाणे त्या प्रत्यक्ष ठिकाणी त्या प्रत्यक्ष शाळेवरती जॉईन व्हायचं असतं, रुजू व्हायचं असतं. आता याच्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारची शंका उरणार नाही. सर्व काही सविस्तर माहिती तुम्हाला या मुद्द्यांच्या अनुषंगाने दिलेली आहे. तरी देखील तुम्हाला काही अडचण वाटत असेल तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. भेटूयात मग पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.